Audio Jungle.
Sangli Miraj आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी स्थायी सभापती तसेच मिरजेचे ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. त्यानिमित्तानं राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे, खासदार विशाल पाटील, ज्येष्ठ नेत्या जयश्रीताई मदन पाटील, भाजपचे ज्येष्ठ नेते शेखर इनामदार, दिनकर पाटील, संतोष पाटील, राजेश नाईक, विलास देसाई, मिरज शहरातील विविध संघटना, मिरज शहर सुधार समिती, मिरज शहर सुधार परिवर्तन समिती, मॉर्निंग वॉक ग्रुप तसेच मिरज पूर्व भागातील विविध संघटनांचे पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य तसेच विविध गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. अनाथ आश्रममधील मुलांना खाऊ वाटप तसेच मोटरसायकलवरून म्हैस पळवणे स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. सायंकाळी एकता चौक मिरज इथं भव्य लावणीचा कार्यक्रम पार पडला. तसेच वैभव ऑर्केस्ट्रा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. अशा विविध उपक्रमांनी सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवस संपन्न झाला.
सर्वांचे लाडके नेते आदरणीय सुरेशबापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त गेले चाळीस वर्ष नेहमीप्रमाणे चालू असणारा गवळी समाजाचा रेडके व म्हशी पळवण्याचा स्पर्धेचा कार्यक्रम अतिशय उत्साहात इथं चालू आहे. भव्य लावणी महोत्सव आहे. वैभव ऑर्केस्ट्रा कोल्हापूर असे त्याच पद्धतीनं आरोग्य शिबिर असेल, खाऊ वाटप असेल, विविध कार्यक्रमांनी यावेळी बापूंचा वाढदिवस साजरा करण्यात.